दंडवत प्रणाम मंडळी. परब्रह्म ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज आपण खरं तर लीळाचरित्राला सुरुवात करणार आहोत आणि स्वामींच्या स्पष्ट सानिध्यातील येणाऱ्या व्यक्तिरेखा बघणार आहोत. पहिली व्यक्तिरेखा म्हणजे माधवभट वरंगलकर. स्वामी एकांकी परिभ्रमण करीत करीत वरंगल प्रदेशात गेले. तिकडे असताना भिक्षा मागण्यासाठी त्यांनी एका गावात प्रवेश केला. काही घरे मागून स्वामी गावाबाहेर चालले तेव्हा त्या गावाच्या शेवटी माधवभट नावाच्या ब्राह्मणाचे घर लागले. त्या घराच्या ओसरीवर बसलेला ब्राह्मण स्वामींच्या सर्वांग सुंदर मूर्तीकडे पाहून आकर्षित झाला. त्याला स्वामींची आवड वाटली. तो स्वामींना म्हणाला, स्वामी, तुम्ही या गावात जोपर्यंत राहाल तोपर्यंत माझ्या ओसरीवर राहावे. माझी बहीण तुमची सेवा करेल. त्याची ती विनंती ऐकून स्वामी त्या ब्राह्मणाच्या घरी राहिले. हा ब्राह्मण श्रद्धावंत होता. त्याने स्वामींची व्यवस्था उत्तम प्रकारे ठेवली. तशीच त्याची बहीण सुद्धा स्वामींच्या सेवेत तत्पर असे. हे दोघे बहीण भाऊ मनाने निर्विकार व भक्तिवान होते, पण लोकांना तसे वाटत नसे. ब्राह्मणाची बहीण तरुण आणि स्वामीही तरुण, तेव्हा लोकांना सहजच हे दोघे इहलोकीचा भोग घेत असतील असे वाटे. म्हणून सर्वजण त्या ब्राह्मणाचा उपहास करीत असत, त्याला नावे ठेवीत असत. परंतु माधवभट लोकांना म्हणे, माझ्या डोळ्याने मी जेव्हा पाहीन तेव्हा तुमचे म्हणणे खरे मानेन, मग मला काय करावयाचे ते करीन. यानंतर ब्राह्मणाने मनात ठरविले, लोक सांगतात ते खरे किंवा खोटे हे आपण पाहावे. एके दिवशी तो बहिणीला न कळता धाब्यावर गेला आणि सान्यातून पाहू लागला. तेव्हा तेथे लोकही जमा झाले. त्यावेळी स्वामी झोपी गेले होते आणि त्या ब्राह्मणाची बहीण स्वामींचे पाय दाबत होती. पाय दाबत असतानाच तिचा डोळा लागला आणि तिचे मस्तक स्वामींच्या चरणांवर पडले आणि तशीच ती झोपी गेली. हे दृश्य त्या ब्राह्मणाने आणि इतर लोकांनीही पाहिले. सर्व लोक म्हणू लागले, तुझी बहीण त्या पुरुषाला भोग मागते, पण ते देत नसल्यामुळे ती त्यांच्या पाया पडत आहे. लोकांचे हे म्हणणे माधवभट्टाला पटून तो क्रोधित झाला. क्रोधाच्या भरात तलवार घेऊन स्वामींना मारण्यासाठी धावत गेला. त्याने स्वामींवर तलवार उगारली. तितक्यात स्वामीने आपल्या तोंडावरील वस्त्र काढले व कृपादृष्टी अवलोकन करून त्या ब्राह्मणाला प्रेमविद्या संक्रमण केली. विद्या संक्रमण होताच त्याला स्वामींच्या मूर्तीतील परमेश्वर रूप दिसू लागले. यामुळे त्याच्या हातातील तलवार गळून पडली आणि त्याने नतमस्तक होऊन स्वामींना दंडवत घातले. यानंतर स्वामी त्या ब्राह्मणाच्या घरातून बाहेर निघाले आणि रस्ता चालू लागले. तेव्हा त्यांच्या पाठोपाठ ब्राह्मणही जाऊ लागला. हा ब्राह्मण 2 महिने स्वामींच्या सानिध्यात होता.
एके दिवशी हे दोघे एका गावी आल्यावर स्वामींनी त्या ब्राह्मणाला वियोग देण्याचे ठरविले, कारण हा स्वामींना मारण्यासाठी तलवार घेऊन आला होता. त्याचा हा दोष नाहीसा करण्यासाठी त्यास वियोग देणे क्रमप्राप्त होते. म्हणून स्वामी ब्राह्मणाला म्हणाले, भटो, तुम्ही एक गावी असा, हे पहिलं गावी असेल, पारवा मासा भेटेल. असे म्हणून स्वामी पलीकडच्या गावी राहण्यास गेले आणि ब्राह्मण त्याच गावात राहिला. माधव भट्टाला स्वामीशिवाय करमत नसे. तो त्या गावाच्या शिवेपर्यंत यायचा आणि पलीकडच्या गावाकडे एकसारखं पाहत राहायचा. त्याच गावातून दररोज एक ब्राह्मण माधवभट ज्या गावी राहत असायचा त्या गावी भिक्षा मागण्यासाठी येत असायचा. त्या ब्राह्मणाला माधवभट विचारित असे की तुमच्या गावात गौरमूर्ती, लंबकर्ण, विशाल नेत्र या लक्षणाचे पुरुष आहेत, ते सुखरूप आहेत का? मग तो ब्राह्मण म्हणे, सुखी आहेत असे सांगून तो कनुवृत्तीचा ब्राह्मण निघून जात असे. मग तो गेल्यावर माधव ब्राह्मण स्वामींचे गुण आठवून अश्रू ढाळीत असे. अशा प्रकारे दररोज तो ब्राह्मण येत होता आणि माधवभट दररोज तेच विचारून दुःख करीत असे. हे पाहून त्या भिक्षा मागणाऱ्या ब्राह्मणास वाटले, पुरुषांशी स्त्रीचा वेदू, स्त्रीशी पुरुषांचा वेदू, पुरुषांशी पुरुषांचा केसना वेदू, ही फार नवलाची गोष्ट आहे. तेव्हा त्या ब्राह्मणाने माधवभट्टाची परीक्षा घेण्याचे ठरविले. आपण उद्या भिक्षा मागण्यासाठी गेल्यानंतर माधवभट हा प्रश्न आपणास पुन्हा विचारील, तेव्हा आपण त्या स्वामीच्या मृत्यूची खोटी वार्ता सांगू, मग हा काय करतो ते पाहू, असा मनात विचार करून तो परत आपल्या गावी गेला. नित्यनियमाप्रमाणे दुसऱ्या दिवशी भिक्षा मागण्यासाठी तो त्या गावी चालला. त्यावेळेस माधवभट्टाने रोजच्याप्रमाणे स्वामींचे कुशल विचारलेच. नंतर तो ब्राह्मण म्हणाला, अरे तुम्हाला माहीत नाही, ते पुरुष सर्पदोष होऊन निधन पावले. तेव्हा माधव ब्राह्मण भक्तीने हे सत्य आहे का असे 3 वेळा त्यास विचारले. तेव्हा तो होय असे म्हणत राहिला. शेवटी माधवभक्ता स्वामींचा वियोग सहन न होऊन त्याने देहत्याग केला. हे पाहून भिक्षा मागणारा ब्राह्मण भयभीत झाला. त्याला वाटले, आपण हा अव्यापारेषु व्यापार केला, आपणास निरर्थकच ब्रह्महत्या घडली. त्यानंतर तो तत्काळ स्वामींकडे गेला आणि त्याने सर्व घडलेली हकीकत सांगितली. ते ऐकून स्वामी त्या ब्राह्मणास म्हणाले, अहा भटो, ओकटे केले, जे झाले ते झाले, चला कुदळ टोपले घ्या, आपण दोघे मिळून त्या ब्राह्मणाचा निक्षेप करू. असे म्हणून स्वामी आणि तो ब्राह्मण जेथे माधवभक्ताचे प्रेत होते तेथे गेले व दोघांनी मिळून माधवभक्ताचा निक्षेप त्याच जागी गावाच्या शिवेस्थानी केला. यानंतर स्वामी तेथून निघून गेले आणि कदाचित त्या दिवसापासूनच भूमिटाक देण्याची पद्धत सुरू झाली असावी. मंडळी, यानंतरच्या व्हिडिओमध्ये निळभट्ट भांडारेकरांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.
Krishna Krishna.